सांगायचं संपूर्ण महेंद्र शहरामध्ये वाढदिवस मोठ्या साजरा आनंद म्हणण्यापेक्षा गर्व वाटतो एक प्रकारचा कारण इतके दिवस आपण ज्या कार्यकर्त्यांसाठी मेहनत घेतो किंवा ज्यांच्यासाठी आपण उभे राहतो आदरणीय आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून हे प्रेम त्यांचं आहे हे यश त्यांचं आहे आणि ही सर्व माणसं त्यांची आहेत आम्ही सर्वजण प्रताप सरनाईक साहेबांच्या प्रेमात आहोत आणि त्यांनी जे आम्हाला शिकवलेलं आहे की लोकांची कामं करत सुटायची पक्ष वरिष्ठ किंवा वरच्या लेवलचं राजकारण हे वरखाली वरखाली होत राहतं आपण ज्या लोकांशी बांधील आहोत ज्या लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या लोकांच्या समस्या आपण दूर केल्या पाहिजेत त्यांच्यासाठी आपण उभं राहायला पाहिजे आणि गर्व या विषयाचं वाटतो की कमलाकर नाना आहे माझा राहुल आहे महाराज या ठिकाणी आहेत या टचुल परिसराच्या माध्यमातून ते त्यांचं खूप चांगलं काम करतात आणि लोकांपर्यंत जे काही सरनाईक साहेबांच्या माध्यमातून त्यांना म्हणा सुविधा म्हणा काही गोष्टी म्हणा त्या पोहोचवण्याचं उत्तम कार्य सुरू आहे आणि हा परिसर हळूहळू बदलतो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला बऱ्यापैकी मागली दोन वर्षामध्ये जो बदल घडलेला आहे तो फक्त आणि फक्त इथल्या स्थानिक शिवसेनेमुळे इथल्या कार्यकर्त्यांमुळे आणि प्रताप सरनाईक साहेबांमुळे गेल्या शहरामध्ये खूप सारे डेव्हलपमेंट झालेलं आहे आणि उद्या मुख्यमंत्री साहेब सुद्धा या ठिकाणी येणार आहेत कसं बघा या विकासात लोकार्पण सोहळा आहे लोकार्पण तेव्हाच होतो जेव्हा त्या, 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 वस्तु होता। त्या वस्तु तो त्या वस्तू पूर्ण होतात त्या वस्तूंचं स्वप्न एका माणसाने एक विजन घेऊन प्रताप सरनाईक या शहरामध्ये काम करतात विजन विथ तर रिझन म्हणजे प्रत्येक गोष्टी काहीतरी कारण असतं आणि संस्कृती विचार जपणारा हा नेता आहे त्याच माध्यमातून हे सुंदरसे तलाव उद्या सुशोभित होतील त्याचे कारण जे रंगमय सगळ्यांना पाहायला मिळतील आपण ज्याला म्युझिकल फाउंडन असं म्हणूया या किल्ल्यावरती काम ऑलमोस्ट पूर्णतत्वावरती आलेलं आहे एक सुंदरसं या महाराष्ट्राची किन भावना देशाची शाळ आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्रूावर पुतळा उद्याचं लोकार्पण महापालिकेला केलं जाईल त्यानंतर आपलं धर्माधिकार आप्पासाहेब त्यांचं जे हॉल आहे तो लोकार्पण केला जाईल नगोरच्या ठिकाणी एक म्युझिकल फाउंटेन त्याचं लोकार्पण केलं जाईल आणि आपलं बाळासाहेब ठाकरे भवन जे म्हणत आहे त्याचंही त्या ठिकाणी लोकार्पण केलं जाईल अशा सुंदरशी कामं एका पाठोपाठ एक एका पाठोपाठ प्रतापसा नाईक साहेब करतायत आणि त्यांच्या पाठीवरती आपला आमदार इतकं काम करतोय की थाप देण्यासाठी आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब या शहरामध्ये येत जनतेला एवढंच सांगेन की राहुलच्या माध्यमातून या शाखेच्या माध्यमातून जे कार्य शाखा प्रमुखांनी केलं पाहिजे माझा राहुल ते काम करतो आहे आदरणीय प्रताप सरनाईक साहेबांचे जे आदेश किंवा सूचना किंवा मार्गदर्शन जे आहे त्याच्यावरती आमचा राहुल खरा उतरतो आहे आणि भविष्यात देखील राहुल खूप चांगलं काम या परिसरासाठी करेल ज्या काही समस्या परिसरातील असतील लोकांच्या असतील तर एक एक करून यथाशक्ती पूर्ण करण्याचं काम ही शाखा राहुल पाटील त्याचे वडील कमलाकर पाटील आमचे महाराज आणि समस्या या ठिकाणी जे शिवसैनिक प्रमुख पदाधिकारी आहेत माझ्या महिला या ठिकाणी उपस्थित सगळ्या माता भगिनींच्या माध्यमातून कुटुंबाच्या प्रमाणे हा प्रभाग चौदा आम्ही पिंजून काढू आणि हा जिंकून असतील प्रत्येक माझीही इच्छा आहे की आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा एक चांगले उमेदवार आपण देऊया आणि त्यासाठी पहिला आपण काम करूया आणि कामाला आम्ही असं वाटतं की गणेश आम्ही केलेला आहे सो तो निर्णय शेवटी वरिष्ठ घेतात कशा प्रकारे योजना असते कशा प्रकारे प्लॅनिंग असते किंवा तुकीत कोणाला द्यायचं असते तर तो नंतरचा पार झाला शिवसैनिक हा चालता फिरता एक नगरसेवकच असतो कारण वर्षाचे बारा महिने चोवीस तास जर तुम्हाला कोणी भेटेल काम करताना तो फक्त आणि फक्त शिवसैनिक असतो आता पुस्तकांचं वाटप या ठिकाणी झालं फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रम या ठिकाणी होतोय तर खऱ्या अर्थाने युवकांसाठी खूप चांगलं काम आमचा राहुल या ठिकाणी करतोय आणि सगळ्यांना संदेश एकच आहे असंच शिवसेनेवरती या शाखेवरती आणि प्रताप सरनाईक साहेबांना विश्वास ठेवा या पूर्ण शहराचा पलट केल्याशिवाय संस्कृती संस्कार आणि विचार हे विजय प्रताप सर नाईक साहेब सुरू आहेत हा राहणार नाही त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही पुढचं मिळाबांडर हे सुजलाम सुफलाम असेल सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र आणि आपले सर्वांचे लाडके आणि डॅशिंग असणारे असे विधानसभा क्षेत्र प्रमुख सचिन मांजरेकर सर यांना सर्व अधिक वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा आणि मी बोलू इच्छितो की माझा पद सतरा सप्टेंबर रोजी डिक्लेअर केलेला नियुक्तीपत्र भेटला एकोणतीस सप्टेंबरला मी पहिल्यांदा सरांसमोर माईक घेऊन आयुष्यात बोललेलो आणि आज ही दुसरी वेळ आहे जी माईक घेऊन मी बोलते आणि माझ्यामध्ये थोडे धाडस नाही धाडस म्हणजे सर्व पूर्ण धाडस आलेले ते पूर्ण सरांची कृपा आहे सरांचा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे मी आज इथे उभा आहे आणि जे काही कामं करतो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार साहेब प्रताप सरनाईक साहेब आहेत आपल्या त्यांच्या छत्रशामध्ये सरांचा स्वभाव खूप आहे सरांचा स्वभाव आता मी गेल्या एक वर्षाला सरांना खूप जवळना बघतोय की सरांजवळ एक व्यक्ती जर कोण गेला तर तो पुन्हा पुन्हा सरांजवळ आकर्षित होतो कारण सर प्रत्येक व्यक्तीच्या समस्या आणि समस्या ऐकून घेतात आणि शांतपणे शांत डोक्याने सर्वांना सोल्युशन सुद्धा देतात म्हणून सरांचा स्वभावाला तर आपण काही बोलूच नाही शकत मधी बोलतात ना एक आ, शुगर हा शुगर टाईप म्हणजे सरांच्या स्वभावामध्ये आहे